मोकळं सळसळीत होतं तितकंच मऊसूतसुद्धा होतं, बिलकुल चिकट होणार नाही. बारीक सारी गोष्टी सांगितलेल्या आहे. किती वेळ रवा भाजला म्हणजे आपलं उपीट मोकळंसुद्धा होणार आहे आणि मऊसूतसुद्धा होणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही याच्या अगोदर कशा प्रकारे बनवली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
नमस्कार, रुचकर स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत
उपीट असेल याचं जाडा रवा घेतलेला आहे किंवा उपम्याचा रवासुद्धा याला म्हटलं जातं. आता इथं मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. शक्यतो रवा असेल किंवा जे भाजायचं आहे प्रोसेस ती शक्यतो लोखंडाच्या कढईमध्येच करायची, म्हणजे एक जीव असा एक एक ना एक रवा छान भाजतो आणि चिकट होत नाही किंवा करप करपल्या जात नाही. ॲल्युमिनियमची किंवा स्टीलच्या कढईमध्ये तुम्ही भाजायला जाल तर मग ते रवा लागतो. तर एक पळी तेल टाकून घेतल्याच्या नंतर इथं आपण हा रवा याच्यामध्ये टाकून घेऊन भाजून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा रवा दहा ते बारा मिनिट छान असा मीडियम फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथंच बऱ्याच वेळा चूक होते, रवा कमी वेळ भाजला की शिरा असो उपीट हे चिकट होतं. तर बघा दहा ते बारा मिनिट झालं व्यवस्थित रवा भाजून घेतलेला आहे. हा रवा छान भाजला गेला हे बघा अशा प्रकारे. आता आपण हा काढून घेऊया आणि कढईतून रवा काढून घेतल्यानंतर लगेच आपण फोडणी घालतोय, ते एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तर अगोदर आपल्याला इथं शेंगदाणे तेलामध्ये परतून घ्यायचे. तर अगदी पाववाटीच मी शेंगदाणे घातलेले आहेत, तर तुम्हाला कितपत आवडते त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. आता इथं हे रवा चिकटलेला दिसत असेल तुम्हाला तरी पण लोखंडाची कढई असल्यामुळे एक ना एक निघालाय, पण कढई मी धुतलेली नाही. तर अगदी छान फुटेपर्यंत शेंगदाणे छान भाजून घेतलेत, करपले पण नाही पाहिजे, कच्चे पण नाही राहिले पाहिजे. आता ह्याच तेलामध्ये आपण फोडणी टाकून घेणार आहोत. तर बघू शकता एकदम परफेक्ट असे शेंगदाणे आपले परतून झालेत आणि भाजून शेंगदाणे टाकायचे नाहीत. तर इथं जिरे आणि मोहरी साधारण पाव चमचा आपण टाकून घेतलेली आहे फोडणीसाठी. आणि जिरे मोहरी छान तडतडले, कच्ची फोडणी राहिली नाही पाहिजे, लगेच मिरची टाकायची. मिरची टाकल्यामुळे तिखटपणा तेलात उतरतो आणि जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तेवढं आपण हिरवी मिरची घ्यायची आहे. तर दोन कांदे मीडियम साईजचे कट करून याच्यात ॲड केलेले आहेत. हिरवी मिरची इथं मी सहा ते सात टाकलेली आहे. हिरवी मिरची शक्यतो तिखट असावी, तिखट असेल तरच उपीटला किंवा कुठल्याही पदार्थाला चव व्यवस्थित लागते. आता इथं एक छोटा टमाटर असा कट करून घेतलेला आहे, तोही टाकून घेतला आहे. थोडासा कांदा सॉफ्ट झाल्यानंतर ट टमाटर टाकायचा, म्हणजे पटकन भाजला जातो. आता इथं थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया. जे अगोदर जास्त वेळ आपल्याला व्यवस्थित परतायचं आहे ते अगोदर फोडणीत घालायचं, म्हणजे ते छान परतलं जातं. आता हे सतत हलवून घेऊन आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. ही जर कच्चं राहिलं तरीही व्यवस्थित अशी चव उपीटची लागणार नाही किंवा असं करकरमध्ये लागेल. तर तसं न करता व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आता थोडीशी हळदी पावडर टाकते मी, का तर मला पांढरा उपीट आवडत नाही.
पिवळं असेल ना तर मुलंसुद्धा खातात व्यवस्थित आणि दिसायला पण छान दिसतं, त्यामुळे मी थोडीशी हळदी पावडर टाकले आणि अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे सपाट, असं फुल भरून टाकायचं नाही, तर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता, पण इथं मी सपाट अर्धा चमचा टाकलाय. आणि हे परतून झाल्यानंतर थोडंसं परतून झालं की मी मीठ टाकले, का तर परत मीठ टाकल्यानंतर पूर्ण ह्याला मिक्स होतं, ह्याची चव वाढते आणि मिठाचं प्रमाण आपल्याला लक्षात येतं. नंतर तर पाणी टाकल्यानंतर आपण चाखून पाहणारच आहोत कमी आहे की जास्त आहे ते, आणि जर का जास्त वाटलं तर पाणी चेंज करायचं थोडंसं, म्हणजे काढून घेऊन दुसरं ॲड करायचं, तरी पण परफेक्ट होतं. आता इथं दोन चुटकी हिंग टाकून घेतलेला आहे आणि अगदी पाव चमचा साखर टाकून घेतलेली आहे. ह्या सर्व वस्तू टाकल्यामुळे उपीटला इतकी परफेक्ट चव येते. आता बाहेर वगैरे खाल्लं तर एवढं टेस्टी उपीट तुम्हाला भेटणार नाही. अर्धा चमचा धने आणि जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. ह्या सगळ्या वस्तू बरोबर प्रमाणात टाकायच्या आहेत. बॅचलर असाल तुम्ही तर एवढं एक वाटी उपीट एक त्या व्यक्तीसाठी पुरेसं होतं, जास्त नाही कमी नाही. इथं आपण मॅगी मसाला मॅजिक वापरतोय, अगदी थोडंसं टाकायचे, जास्त नाही. तर पाव चमचा बरोबर आपण टाकणार आहोत, जास्तसुद्धा टाकायचं नाही त्या, का तर हे सर्व स्वतःची एक चव असते. हे सर्व भाज्या आपण परतल्यात किंवा टमाटर आणि कांदा हिरवी मिरची, त्यामुळे तुम्ही मसाला जरी नाही टाकला ना तितकंच चवदार हे उपीट होतं. त्यामुळे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी काही हरकत नाही. आता हे टाकून घेतल्यानंतर इकडे मी शे बाजूला गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते एक वाटी टाकले. आता ही दुसरी वाटी, तर एक वाटी रव्यासाठी आपण इथं दोन वाटी पाणी वापरते. का तर हा रवा थोडासा मोठा असतो आणि शिजणार नाही किंवा कच्चा राहू नये यासाठी पाणी खळखळ उकळलं की याच्यामध्ये गरम गरम जे रवा भाजून बाजूला केलेला आहे ते ॲड करायचा आणि लगेचच हलवून घ्यायचं आणि पटकन झाकून घ्यायचं. म्हणजे काय होतं, गरम वाफेनं छान असं आपलं हे उपीट पटकन असं शिजलं जातं. आणि शक्यतो लोखंडाची कढई वापरायची, म्हणजे खाली लागत नाही किंवा करपत नाही. तर इथे मी पाच मिनिट लो फ्लेमवर ठेवलं होतं, तर बघू शकता एकदम छान असं हे उपीट आपलं तयार झाले, मौसूत असं. आता तुमच्या घरात वयस्कर व्यक्ती असतील तर थोडंसं स-, पातळच असं उपीट त्यांना आवडतं, पण मुलं म्हटलं की थोडंसं असं डब्याला वगैरे देणार असाल, छोटे मुलं असतील तर, तर त्यांना थोडंसं सुट्टं सुट्टं आवडतं किंवा चिकट असं नाहीत खात छोटे मुलं तरी, तर त्यामुळे थोडंसं आणखीन डबल पाच मिनिट ठेवायचं लो फ्लेमवर, म्हणजे अगदी खुलं खुलं होतं पण एकदम परफेक्ट असं हे उपीट शिजलेलं आहे. तर अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. सकाळच्या गडबडीमध्ये बघू शकता पाच मिनिट नंतर झाकून ठेवल्यामुळे अगदी पाणी त्यातलं होतं एक्स्ट्राचं आटलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपलं उपीट जे आहे ते एकदम मस्त असं झालं. आता परतून घेतलेले शेंगदाणे या उपीटवर टाकून घेतलेत. शेंगदाणे इथं उपीट झाल्यानंतरच टाकून घ्यायचे आहेत. बऱ्याचशा आपल्या मैत्रिणी अगोदर शेंगदाणे जर टाकले तर ते व्यवस्थित भाजले जात नाही, त्यामुळे परतून घेऊनच ॲड करायचे. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता एकदम मोकळं पण एकदम चवदार आणि सॉफ्ट असं मौसूत असं हे उपीट आपलं तयार झालेलं आहे. तर आजची झटपट होणारी उपीटची रेसिपी मोठ्यांच्या नाश्त्यासाठी किंवा बच्चे पार्टीच्या डब्यासाठी तुम्हीही नक्की ट्राय करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.